नमस्कार, रुचिरा डेलिशियस फूडमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सध्या उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये आपण काकडी आवर्जून खातो. तर आज आपण या दोन गावरान काकडीपासून रेसिपी करणार आहोत. त्यासाठी ह्या काकड्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. काकडीचं वरचं साल काढून घ्यायचं आहे, कडेचे टोक काढून घेतलेले आहे. तसेच काकडी कडू गोड आहे तेही पाहिलेलं आहे. काकडी गोड आहे, दोन्ही काकडी गोड आहेत. दोन्ही काकड्या खिसून घ्यायच्या, बारीक न खिसता मोठ्या साच्याने खिसून घ्यायच्या. दोन्ही काकड्या आपण खिसून घेतलेल्या आहेत. यातील पाणी काढायचं नाहीये, पाणी असंच ठेवायचं आहे. अगदी झटपट होणारी काकडीची रेसिपी आहे. गॅस चालू करून गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये अगदी एक चमचा तेल घालून घेऊ. तेल चांगलं गरम झालं, त्यामध्ये छोट्या चमच्याने मोहरी घालून घेऊ. मोहरी चांगली तडतडत आहे. छोटा एक चमचा जिरे घालून घेऊ. गॅसची फ्लेम स्लो करून घेते. दहा बारा लसूण पाकळ्या वाटून घेतलेल्या आहेत, त्यात यामध्ये घालून घेऊया. किंचित हिंग, कढीपत्ता, अर्धा चमचा हळद. लसूण तेलामध्ये मस्त लाल झालेला आहे. त्यात आता ही आपण खिसून घेतलेली काकडी घालायची आहे. काकडी खिसल्यानंतर त्यातलं पाणी काढायचं नाहीये, पाण्यासहितच आपण काकडी हे फोडणीमध्ये घातलेली आहे. ही काकडी आता या फोडणीमध्ये आपल्याला वाफवून घ्यायची आहे. काकडीची कोशिंबीर, थालपीठ नेहमीच आपण खातो, पण आज आपण जी काकडीची रेसिपी करणार आहोत ती अगदी वेगळी आणि झटपट होणारी आहे. गॅसची फ्लेम स्लो करून घेते, कारण काकडी तेलामध्ये चांगली वाफून झालेली आहे. आता यामध्ये एक चमचा तिखट घालून घेत आहे. हे अतिशय तिखट असं तिखट आहे, आपल्या चवीनुसार तिखट घालून घ्यायचं. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा मीठ घालून घेत आहे. तिखट मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे बेसन पीठ घेतलेलं आहे, यामध्ये थोडं थोडं बेसन पीठ घालायचं आहे, एकदम न घालता थोडं थोडं घालायचं. काकडीमध्ये मिक्स करायचं, परत थोडंसं पीठ घालायचं, व्यवस्थित मिक्स करायचं. अर्धी वाटी पीठ घातलेलं आहे, हे देखील अर्धी वाटी पीठ यामध्ये घालून घेते. एक वाटी बेसन आपण या काकडीमध्ये घातलेलं आहे, हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
बेसन काकडीमध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. एकदम कोरडंच ठेवायचं आहे, पाणीदार ठेवायचं नाही. काकडीच्या पाण्यामध्येच जेवढं मावेल तेवढं आपल्याला बेसन घालायचं आहे. एक वाटी बेसन घालून आपण ही झटपट होणारा पदार्थ केलेला आहे. या पदार्थाला काकडीचा कोरडा म्हणतात. थोडीशी कोथिंबीर भुरभुरून घेते. कोथिंबीर देखील यात मिक्स करून घेऊ. झटपट असा हा काकडीचा कोरडा आपला तयार झालेला आहे. गॅस बंद करून घेते.
झटपट होणारी ही काकडीची भाजी आहे, अर्थात याला काकडीचा कोरडा म्हणतात. हा कोरडा आपण भाकरी, चपाती, भाताबरोबर खाऊ शकतो. काकडी आपण उन्हाळ्यामध्ये अवश्य खावी, कारण काकडीचा गुणधर्म हा थंड आहे, त्यामुळे आपले शरीर थंड राहण्यास मदत होते. असा हा झटपट होणारा काकडीचा कोरडा अवश्य घरी करा. कसा वाटला मला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. परत आपण भेटूया नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.